सभेसाठी कुठंतरी गोळा करून आणलेले हे कार्यकर्ते नाही.
सभेतून तुम्हाला आम्ही जोपर्यंत आमदार करत नाही तोपर्यंत आम्ही महाविकास आघाडीचे कार्यकर्ते कधीही स्वस्थ बसणार नाही.
घायल परिंदा है तू, दिखला दे जिंदा है तू, बाकी है तुझ में हौसला. तेरे जुनू के आगे.
विकास आघाडीचं सारथ्य वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी पवार साहेब करतात आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. न बिचकता, वयाची पर्वा न करता, आजाराची पर्वा न करता पवार साहेब लढाईत उतरले आणि आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे, आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे की पवार साहेबांच्या विचाराची लढाई, कुपेकर साहेबांच्या या विचाराची लढाई त्यांच्या खांद्याला खांदा लावून आपण आज लढायचं आहे. हाच निर्धार या मेळाव्यात करायचा आहे.
इन गर्दिशों के बादलों पे चढ़ के वक्त का गिरेबां.
ही माझी इलेक्शनच नाही, ही आपल्या सगळ्यांची इलेक्शन आहे. आपण सगळ्यांनी सोसले, आपण सगळ्यांनी भोगले. आणि त्यासाठी मी आपल्या सगळ्यांना म्हणतो की महाविकास आघाडीचा हा जो मेळावा आहे, हा बैठक आहे, हे माझ्यासाठी सगळं कुटुंबाला आणायचा एक प्रयत्न होता.
कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह रे बंदिया, हर मैदान फतेह.
कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह.